महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी नागपंचमी बत्तीस शिराळा असते आणि इथं एक वाक्य फेमस आहे, नाद निराळा बत्तीस शिराळा. इथं जो वाचतोय तोच गाजतोय. आणि या गावाचं मूळ नाव शिराळा हाय, पण महाराजांच्या काळात या गावात एकूण बत्तीस गावांचा महसूल गोळा व्हायचा, त्यामुळे याला बत्तीस शिराळा हे नाव पडले. मग सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोहोचलो कोल्हापुरात.
भावांनो, कोल्हापुरात एंटर केलं की नाही तसा बरोबर पाऊस लागलाय आणि सायबर चौकात की नाही आता थांबलोय. इथनं पाऊस थांबला की आता पुढे जाऊया. चला.
कोल्हापूरच्या रोडचा व्ह्यू बघत बघत आम्ही पोहोचलो मित्राच्या रूमवर फ्रेश होण्यासाठी. फ्रेश तीन होऊन दसरा चौकात दोघा मित्रांना उचलून आम्ही निघालो छत्रपती शिवाजी महाराज पुलावरनं बत्तीस शिराळला. आणि जसं जसं आम्ही पुढे जात गेलो की नाही तसं तसं आम्हाला अजून पब्लिक जोडत गेलं. आणि थोड्या वेळाने हे पब्लिक एवढं जोडत गेलं की नाही पुणे मुंबई झक मारल एवढी ट्रॅफिक या पब्लिकने जोडली. ट्रॅफिक मधनं कशी वाट काढली आणि नेमकं काय झालं की नाही याचा फुल ब्लॉग आपण आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला बायो मध्ये मिळून जाईल, तो नक्की बघा. मग गाडी पाठी चार किलोमीटर पार्क करून आम्ही निघालो पायी मुख्य गावात जायला. बाकी बत्तीस शिराळाचा फुल ब्लॉग गौतम पाटील सकट, राधा पाटील सकट आणि जेवढ्या बी बायका आल्या तिथे नाचायला त्या सगळ्या सकट ब्लॉग मी आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केलाय, त्यामुळे तो नक्की जाऊन बघा. की आपला विषय Sampla Vishay.